नमस्कार, मी संजय सोनवणे आणि आपण पाहतात Lokjagar wahne. आजचा विषय आहे महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार यांनी जो काही ऑगस्ट महिन्यामध्ये राबवलेला उपक्रम आहे त्या संदर्भात आहे. सर्वप्रथम आपण भारत सरकार आणि राज्य सरकार यांचं अभिनंदन करूया. अभिनंदन करण्यामागचं एवढंच कारण की त्यांनी जो प्रकल्प राबवलेला आहे ऑगस्ट महिन्यामध्ये, त्या प्रकल्पाचं नाव आहे एक पेड माँ के नाम. असा सुंदर प्रकल्प राबवलेला आहे. परंतु लोक हो, आपण पण आपली जबाबदारी आहे की आपण नेमकं या प्रकल्पाला आपलं सहकार्य काय अपेक्षित आहे. म्हणून आम्ही सरकारला, सरकारचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना विचारणा केलेली आहे की आता आपण जे सर्व महाराष्ट्रभरात जे वृक्ष लागवड केलेली आहे ती वृक्ष लागवड नेमकं कोणत्या जागेवरती केलेली आहे, सदर जागा कोणाची आहे, सरकारी आहे, खाजगी आहे किंवा आणखीन काही वेगळी फॉरेस्ट वगैरे किंवा इतर काही जागा असतात त्या आहेत का, आणि ती झाडं किती लावली, त्यासाठी जनतेला माहीत व्हावं म्हणून आम्ही एक सरकारला एक निवेदन दिलं ते माहितीच्या अधिकारामध्ये, आणि त्यामध्ये त्यांना विचारणा केलेले काही मुद्दे आहेत, मी तुमच्यासमोर वाचून दाखवतो. आपण विचारलंय की एक पेड माँ के नाम या योजनेमध्ये आपण <clears throat> जुलै व ऑगस्ट या महिन्याच्या दरम्यान 2025 या महिन्याच्या दरम्यान आपण ही वृक्ष लागवड केलेली आहे आणि या वृक्ष लागवडीमध्ये आपण त्यांना विचारलंय की मी <clears throat> विचारलेलं आहे की हे पत्र दिलेलं आहे भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ ही महाराष्ट्रात कार्यरत आहे, त्यांच्या वतीनं धाराशिव जिल्ह्याला दिलेलं आहे. तसं त्यांना विचारलं की धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण वृक्षाची लागवड केलेली संख्या, पुन्हा वृक्ष लागवड केलेले एकूण क्षेत्र तालुकानिहाय देण्यात यावे, म्हणजे समजा जिल्ह्यामध्ये जे काही वृक्ष लावलेले आहेत ते तालुक्यानिहाय त्याची माहिती द्यावी. त्यातला तिसरा मुद्दा आहे वृक्ष ज्या क्षेत्रामध्ये लागवड झालेली आहे त्या क्षेत्राचा गट किंवा सर्वे नंबर, तसेच त्या गटाचा क्रमांक व त्यामध्ये किती क्षेत्रावर लागवड झाली आहे व वृक्ष संख्या आणि त्या अभिलेखाच्या छायांकित प्रती द्याव्या, अशी एक तिसरी मागणी आहे. चौथी मागणी काय आहे की जिल्ह्यामध्ये लागवड केलेले वृक्ष क्षेत्र हे सरकारी आहे की खाजगी या संदर्भात माहिती द्यावी. मुद्दा क्रमांक पाचवा आहे वृक्ष लागवड करण्यामागील उद्देश व हेतू याची देखील अभिलेख भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळीने मागितलेली आहे. मुद्दा क्रमांक 6 काय आहे, वृक्ष संगोपन करण्याची व्यवस्था, ही जी आता वृक्ष जे लावलेले आहेत हे व्यवस्था करण्याची जबाबदारी कोणाची आहे. एक आमच्या ऐकीव आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये 15 लक्ष वृक्ष लागवड झालेली आहे. मग हे वृक्ष जतन व्हावेत, हे वृक्ष लावल्यासारखे त्याचा उपयोग व्हावा, पर्यावरणाचा उपयोग व्हावा, म्हणून ते जी व्यवस्था आहे कुणाकडे दिलेली आहे, हा एक सहावा मुद्दा आहे. मुद्दा क्रमांक सातवा काय आहे? ज्या भूमीवरती सदर योजनेमार्फत वृक्ष लागवड झाली आहे त्या भूमीवरती भविष्यात कोणत्याही कंस्ट्रक्शन किंवा इतर खाजगी किंवा शासकीय प्रकल्प होणार नाहीत याविषयी माहिती द्यावी. म्हणजेच काय की जे आता संपूर्ण महाराष्ट्रात किंवा देशामध्ये असेल, परंतु भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ च्या काही कार्यकर्त्यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं आहे की बा आपण जे 15 लक्ष अंदाजित असे वृक्ष लागवड केलेले आहे, तर त्या वृक्ष लागवड केलेल्या जागेवरती भविष्यामध्ये त्या ठिकाणी काही कंस्ट्रक्शन, शासकीय इमारत किंवा कोण्या संस्थेला ती दान दिली जाणार आहे का, किंवा त्या ठिकाणी काही असे प्रकल्प वेगवेगळे उभारणार आहेत का, असं त्यात विचारलं गेलं आहे. म्हणजे का जर वृक्ष लागवड केल्याचं म्हणजे व्यवस्थापन असेल किंवा उद्देश साध्य होईल त्यामागचा हेतू आहे. तर मुद्दा क्रमांक 8 काय आहे? सदर वृक्ष लागवडीचे क्षेत्र हे 100% संरक्षित असल्याबाबतच्या अभिलेखाच्या किंवा शासन निर्णय तसेच राजपत्राच्या छायांकित प्रती उपलब्ध करून देण्यात याव्यात. म्हणजे हे जे काही एकूण भारत किंवा राज्यात तसेच जिल्ह्यामध्ये जे वृक्ष लागवड झाली आहे, हे क्षेत्र जे आहे लागवड केलेलं हे 100% संरक्षित आहे का? या योजनेमध्ये लाखो करोड रुपये खर्च झालेला आहे, तर एवढा खर्च हा जनतेच्या करातून दिलेला जातो, तर हा खर्च जो आहे तो व्यर्थ नको जायला म्हणून भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळीने विचारलेला आहे की बाबा हे 100% संरक्षित आहे का, अन्यथा काय होईल की आपण वेगवेगळ्या माध्यमातून बातम्या ऐकलेल्या आहेत, टीव्हीवर ऐकल्या असतील, प्रिंट मीडियावरती ऐकल्या असतील की बाबा <clears throat> एखादी गोष्ट सरकारने केलेली आहे त्याचं नाव निमित्त सांगितलं जातं की पर्यावरण म्हणून. आपण जर पाहिलं तर आतापर्यंत बरेच प्रकल्प जे आहेत की जे शेकडो वर्ष जंगल जुने आहेत ती जंगल तोडण्यात आलीत आणि त्या ठिकाणी कंस्ट्रक्शन सुरू करण्यात आलं आहे, याला विकास असं नाव दिलं गेलं आहे. मग आत्ता जे काही लक्षावधी वृक्ष लागवड होत आहे याचंही भविष्य असं नसावं, होऊ नये याकरता शासनानं काही योजना केलेल्या आहेत का, म्हणून त्यासाठी ही भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ यांच्याकडून Lokjager वाहिनीकडे आली ही जी बातमी आहे ती आम्ही जनतेपुढे ठेवत आहोत आणि जनतेनं याचा देखील सर्रास विचार करून आपण आपल्या भागामध्ये जे आमचं चॅनल ज्या ज्या भागामध्ये कोण पाहत असतील तर त्यांनी देखील आपल्या आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना याविषयी माहिती विचारावी आणि आपण भारताचे भूमिपुत्र असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध करावं, जेणेकरून भविष्यामध्ये जे काही पर्यावरणाचा धोका निर्माण होणार आहे तो निर्माण होणार नाही, त्यासाठी आपण दक्ष राहूया. कारण हे विचारण्यामागचा उद्देश एवढाच आहे की तुमच्या आमच्या घामाचा जो पैसा असतो तो कर रूपी आपण भरल्यावर तो त्या ठिकाणी हे सर्व व्यवस्था चालत असते आणि ज्या खुर्चीत बसलेले लोक आहेत त्यांचा त्याच्याशी काही संबंध नसतो. म्हणून जनहो, हा तुमचा पैसा आहे आणि तो पैसा योग्य ठिकाणी लागतो का, त्याचा योग्य उपयोग होतो का, हे बघणं देखील जबाबदारी आपली सर्वांची आहे. त्या असा प्रकल्प राबवल्याबद्दल सरकारचं पुनश्च अभिनंदन. थांबतो. जय हिंद, वंदे मातरम.